नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल सोनवणे, Kan Biosys या कंपनीचा प्रतिनिधी आहे. तर आज आपण एक अद्रकच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण अ, दोन भाग केलेले होते. अ, एका ह्याच्यात आपण अ, आपला Kan Biosysचा शुभारंभ डोस आणि तेहतीस कोटी वापरलेला आहे आणि अर्ध्या भागामध्ये वापरलेला नाही. तर आपण अ, दोन्ही बी भागामधील अद्रक चाचे आता आपण घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, हे जे दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये आपण शुभारंभ डोस आणि तेहतीस कोटी आपल्या Kan Biosysचा वापरलेला आहे. तर तुम्हाला डोळ्याने दिसणारा फरक आहे याच्यामध्ये. बघा तुम्ही, मुळ्याची संख्या असेल किंवा तुम्हाला फुटवा असेल, आणि हे जे दिसतंय काळा याच्यामध्ये वापरलेलं नाही. याच्यामध्ये बघा तुम्हाला याच्या अं, फरकामध्ये याच्यात कमी आहे तुम्हाला मुळ्याची संख्या पण आणि फुटवा पण, आणि ओव्हरऑल झाडाची हाईट पण बघा आणि काळोखीमध्ये पण डोळ्याने दिसणारे फरक आहेत. तर तुम्हाला पण अशाच अ, मुळ्याच्या स- वाढीसाठी आणि फुटव्यासाठी आपल्या Kan Biosysचा शुभारंभ डोस आणि तेहतीस कोटी नक्की वापरा. धन्यवाद.